एकदा एका गावात एक बुद्धिमान वकील होता. त्याचं नाव राजकुमार होतं. तो गावाच्या लोकांना कायद्याची माहिती देण्यासाठी त्यांना वेळोवेळी सल्ला देत असे. एकदा त्याच्या गावात एक मोठा विवाद झाला. गावाच्या दोन्ही बाजूंच्या लोकांमध्ये जमिनीविषयी भांडण होती. दोन्ही पक्षांनी त्याच्याकडे मदतीसाठी विचारले. राजकुमारने त्यांना कायद्याची माहिती दिली. त्याने सांगितले, जमिनीच्या मालकीच्या अधिकारांविषयी कायद्यानुसार तुम्हाला तुमच्या दस्तावेजांची तपासणी करावी लागेल. जर तुमच्याकडे वैध दस्तावेज असतील तरच तुम्ही जमिनीचे मालक असाल. त्याने त्यांना कायद्याच्या विविध प्रकारांची माहिती दिली आणि त्यांना योग्य मार्गदर्शन केले. त्याच्या सल्ल्यानुसार दोन्ही पक्षांनी त्यांच्या दस्तावेजांची तपासणी केली आणि विवाद मिटला गेला. गावाच्या लोकांनी राजकुमारची खूप प्रशंसा केली. त्यांनी त्यांच्या बुद्धिमत्तेच्या आणि कायद्याच्या ज्ञानाच्या मदतीने गावाच्या लोकांना अनेक समस्यांचे समाधान केले होते. त्यामुळे त्याच्या गावातील लोकांनी त्याला खूप सन्मानित केले. त्यामुळे आपल्या जमिनीचे कागदपत्रे नीट सांभाळून ठेवा. आपल्या जमिनीचे कागदपत्रे तपासल्याशिवाय उगीच कोणाबरोबरही भांडण करू नका. माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करा.